शेती म्हणजे घाट्याचा धंदा आहे असा एक सूर आपल्याकडे वारंवार निघताना दिसतो. त्यात हमीभाव नसल्याने शेतकऱ्यांची तारंबळ उडाल्याचं चित्र पाहायला मिळतं. हवामान बदल आणि अवकाळी पावसामुळे शेतीचे भरमसाठ नुकसान झाल्याच्या बातम्या तुम्ही नक्कीच ऐकल्या असतील. पण तुम्हाला माहित आहे का की हवामान बदलातही काही फळांची पिके घेतली जाऊ शकतात? आज मी तुम्हाला अशीच एक कहाणी सांगणार आहे ज्या कहाणीचा हिरो एक शेतकरी आहे आणि ज्याने फक्त एक एकर शेतीमध्ये सफेद जांभळांची लागवड करून लाखो रुपयांचं उत्पन्न काढलं आहे. हो, चकित होऊ नका, हे खरं आहे. पण या सफेद जांभळांच्या बागेचं व्यवस्थापन कसं केलं जातं, या जांभळांची वैशिष्ट्ये काय आहेत, त्यांची लागवड कशी केली जाते, हे पीक फायदेशीर आहे का आणि हे पीक महाराष्ट्रामध्ये कसं घेतलं जाऊ शकतं, हे सगळं प्रकरण आपण, हे सगळी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. अहिल्यानगर जिल्ह्यामधील एका तरुणानं चक्क सफेद जांभळांची लागवड केली आहे. सफेद जांभळांना मार्केटमध्ये चांगली मागणी आणि बाजारभावही मिळत असतो, त्यामुळे या तरुणानं धाडस करून लागवड केली आणि सध्या त्याची चांगलीच कमाई सुरू आहे. जांभूळ हे तसं सर्वांनाच आवडतं, तुम्हालाही आवडतच असेल. आवडीबरोबरच हे फळ आरोग्यासाठी सुद्धा अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. त्याच्यात औषधी गुणधर्म असतात, त्यामुळे अतिशय गुणकारी औषध म्हणून जांभूळ या फळाची ओळख आहे. कॅन्सर असो किंवा शुगर, फळ हमखास उपयोगी पडतं. जांभळांच्या आठोळ्या कुंटून त्याचा पावडर केल्यानंतर ते वर्षभर वापरलं जातं. तुम्हाला माहीतच असेल की जांभूळ या फळाला उन्हाळ्यात आणि पावसाळ्यामध्ये प्रचंड मागणी असते. या दोन्ही सीझनमध्ये लोक जांभूळ आवडीने खात असतात आणि तशी मागणीही जोरदार असते. तुम्ही आतापर्यंत काळ्या रंगाची जांभळं पाहिली असतील किंवा खाल्ली असतील, परंतु अहमदनगर जिल्ह्यामधील या तरुणानं पांढऱ्या रंगाच्या जांभळाची लागवड केली. सफेद जांभळांच्या मार्केटमध्ये चांगली मागणी असल्यामुळे तरुणाची जोरदार छपाई सुरू आहे. या तरुणाचे नाव Vikrant Kale असून तो अहमदनगर जिल्ह्यामधील राहाता तालुक्यातील रहिवासी आहे. या शेतकऱ्याने दोन हजार एकोणीस मध्ये सफेद जांभळांची लागवड केली होती. विक्रांतने एकदा मित्रांसोबत गप्पा मारत असताना त्याच्या कानावरती सफेद जांभळांबद्दल बोलण्यात आलं, ऐकण्यात आलं आणि त्याने ते शेतीमध्ये आपण लावले पाहिजे अशा प्रकारची भावना त्याची निर्माण झाली. अशी व्हेरायटी आपल्याकडे सुद्धा असावी असे त्याला वाटू लागलं. त्यानंतर त्यांनी शोधाशोध सुरू केली आणि मित्राच्या मदतीने सफेद जांभळांची रोपं मागवून घेतली आणि त्यांची एक एकर शेतीमध्ये लागवड केली. विक्रांत यांच्याकडे तब्बल चाळीस एकर शेती आहे. या शेतीमध्ये त्यांनी बऱ्याच आधुनिक व्हरायटींची लागवड केलेली आहे. आंबा, पेरू, फणस अशा विविध फळांच्या वेगवेगळ्या प्रजाती त्यांनी आपल्या शेतामध्ये लावलेल्या आहेत. त्यापैकी एक एकर क्षेत्रामध्ये बारा बाय पंधराच्या फुटांच्या अंतरावरती सफेद जांभळांची लागवड केलेली आहे. जून दोन हजार एकोणीस मध्ये लावलेल्या या बागेमधून लागवडीनंतर तिसऱ्याच वर्षी म्हणजे दोन हजार एकवीस मध्ये फळे लागायला सुरुवात झाली. चांगला बाजारभावही मिळायला लागला. सध्या Vikrant Kale यांची ही बाग जवळपास सहा वर्षांची झाली असून फळांची संख्या देखील चांगली आहे. त्यांना प्रति किलो आठशे रुपयेचा भाव मिळत असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. पण या बागेचं व्यवस्थापन कसं केलं जातं सांगतो, चला जाणून घेऊया.
सफेद जांभळांच्या झाडांना नोव्हेंबर पासून ते डिसेंबर पर्यंत जवळपास तीस ते चाळीस दिवस पाण्याचा ताण दिला जातो. त्यानंतर जानेवारीमध्ये खते तसेच सँड फिल्टरमधून स्वच्छ केलेले पाणी झाडाच्या खोडाजवळ दोन्ही बाजूने ठिबक नळीद्वारे दिले जाते, ज्यातून पुढे मार्चमध्ये उत्तम फुलधारणा होते आणि त्यापासून अपेक्षित फळांचे उत्पादन सुद्धा साधले जाते, असं Vikrant Kale सांगतात. सफेद जांभळांच्या वैशिष्ट्याबद्दल बोलताना सफेद जांभूळ हे काळ्या जांभळांच्या तुलनेत चवीला अधिक चांगले असतात, त्यामुळे लोक त्याची आवडीने खरेदी करतात. याबरोबरच पारंपरिक काळे जांभूळ बाजारामध्ये यायच्या अगोदरच सफेद जांभूळ मिळत असल्याने या जांभळांना मार्केटमध्ये बाजारामध्ये चांगली मागणी असते. पावसाळ्यापूर्वी म्हणजेच एप्रिल पासून या पांढऱ्या जांभळांच्या झाडांना फळे लागायला सुरुवात होते. त्यानंतर पावसाळ्यामध्ये येणाऱ्या वाऱ्यांमुळे या झाडांची फळं किंवा फुलं गळत नाहीत, त्यामुळं चांगली फलधारणा होते. या झाडांची उंची कमी असते, त्याचा फायदा असा फळांची तोड करणे कोणालाही शक्य होते, त्यामुळे वेळेची सुद्धा बचत होते. एकरी उत्पन्नाचा आकडा लाखोंमध्ये असल्याचे युवा शेतकरी Vikrant Kale सांगतात. बाजारभाव कमी असतो, यावर उत्पन्न आणि नफ्याचे गणित अवलंबून असल्याचे त्यांनी सांगितले आहे. असो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. सफेद जांभळांच्या शेतीची संपूर्ण माहिती हवी असल्यास माहिती द्या अशी एक कॉमेंट करा आणि भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा maharashtra katta.